नमस्कार शेतकऱ्यांनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रासह देशातील 5 राज्यांना आज अतिवृष्टीचा इशारा, तुफान पाऊस कोसळणार, IMD कडून रेड अलर्ट. ऑगस्ट महिन्याच्या सुरुवातीलाच महाराष्ट्रासह देशातील अनेक राज्यांमध्ये पावसाचा जोर वाढला. भारतीय हवामान खात्याने आज 5 राज्यांना अतिवृष्टीचा इशारा देण्यात आला आहे. महाराष्ट्रासह गोवा, मध्य प्रदेशाचा पश्चिम भाग, राजस्थानचा पूर्व भाग, गुजरात तसेच कोकण प्रदेशात मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. या पाचही राज्यांना पावसाचा रेड अलर्ट जाहीर करण्यात आला आहे. दुसरीकडे राजधानी दिल्लीत मात्र पुढील 2 दिवस पाऊस पडणार नसल्याचं हवामान खात्याने स्पष्ट केले. IMDने जारी केलेल्या ताज्या अंदाजानुसार येत्या काही दिवसात केरळ, कर्नाटक आणि तमिळनाडूच्या किनाऱ्या भागात मुसळधार पाऊस पडू शकतो. याशिवाय ईशान्य भारतात जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांना देखील पावसाचा अलर्ट जाहीर करण्यात आलाय. मुंबई, कोकणसह पुणे, सातारा, सांगली तसेच कोल्हापूर विजांच्या कडकडाटसह अतिमुसळधार पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. मराठवाडा तसेच विदर्भातील तुरळक ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. उत्तर आणि पश्चिम महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांना मेघगर्जनासह तुफान पावसाचा इशारा देण्यात आलाय. नाशिक, पुणे आणि छत्रपती संभाजीनगर येथे आज सोमवारी जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. दरम्यान मुसळधार पावसामुळे पुण्यातील खडकवासला धरणातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग करण्यात आलाय. त्यामुळे नदीकाठच्या गावात पाणी शिरले असून पूरस्थिती निर्माण झाली आहे. खबरदारीचा उपाय म्हणून पुण्यात लष्कराचे जवान तैनात आहेत. शनिवारी आणि रविवारी झालेल्या अतिवृष्टीमुळे श्रीनगर लेह राष्ट्रीय महामार्ग बंद करण्यात आला. हिमाचल प्रदेशातील 3 जिल्ह्यांमध्ये ढगफुटीमुळे झालेल्या विषांमुळे मृतांची संख्या 11वर पोहोचली आहे. धन्यवाद.